जय शिवाजी, हर हर.
जय भवानी,
धन्यवाद. सर्व उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतो, आपण सर्व ग्रामवासियांनी स्टेजवरती जाऊन स्थानपन्न व्हायचंय.
धन्यवाद. वा, हाच आनंद, आनंदाच्या डोही आनंद तरंग. केवढं नातं निर्माण झालं पहा. गावाची एकजूट, मांडवगणचे सर्व. ऐका, थांबा, शांतता आता. भाऊ कुस्ती आता घ्या फोटो. फोटोग्राफर घे, फोटोग्राफर घ्या ना लवकर.
या ठिकाणी बापूंचा मी या ठिकाणी फोटो का काढतो हे बी सांगतो, कारण या शिरूर तालुक्याची धुरा त्यांच्या कार्यकाळात, साल किती होतं बापू तुमचं? 76-77 साली या ठिकाणी ज्यांनी या गावाच्या नावाने, तालुक्याच्या नावाने आणि पुणे जिल्ह्याच्या नावाने चंद्रपूर 3 वर्ष सलग राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यांनी फक्त एकाच माणसाने तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेमध्ये खेळाडू म्हणून त्या ठिकाणी खेळ दाखवला आणि आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी राज्यस्तरीय पदक मिळवून दिलं, ते आत्माराम बापू फराटे. मी आत्माराम बापूंचं विशेष करून आपल्या पैलवानांच्या वतीनं अभिनंदन करतो की आपल्यामुळं या तालुक्याची कुस्ती परंपरा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जिवंत राहिली आणि ते खेळाचं त्या ठिकाणी भाग्य की आज या ठिकाणी मांडवगणमध्ये तुम्ही सगळ्या ग्रामवासियांनी एक मोठी स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल आपणास या ठिकाणी धन्यवाद देतो. चला कुस्ती चालू करा.
ऐका, थांबा जरा, एकच मिनिट मला कुस्ती. प्रदीप, प्रदीप बोत्रे, साईडला कोण आहे? मोहन नाना, आखाडा नियंत्रक. ऐका, कोचेस मंडळी ऐका, आपल्याला शंका वाटेल गुण चुकीचा दिलाय, ऑब्जेक्शन टाका, न आरडाओरडा करता आपली शंका दूर केली जाईल, स्क्रीनवरती बघितलं जाईल. प्रत्येक कुस्ती पारदर्शकपणे या ठिकाणी पंचांच्या सुरक्षेखाली या ठिकाणी पार पाडली जाणार आहे, त्यांच्या नियंत्रणाखाली प्रत्येक कुस्ती तोलामोलाची होणार आहे. त्यामुळं गडबड गोंधळ न करता आपण आपल्याला शंका वाटेल ऑब्जेक्शन टाका, कुस्ती पाहिली जाईल. सुरू करा आता. प्रत्येक कुस्ती बिलकुल अजिबात शंका कुठलीच राहणार नाही, अशा पद्धतीनं प्रत्येक कुस्ती आज फायनलच्या होणार आहेत. आदरणीय रामभाऊजी सासवडे यांच्या मार्गदर्शनाखाली. त्याचबरोबर अध्यक्ष
या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेसाठी ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, ज्यांच्या आशीर्वादानं आणि ज्यांच्या योगदानामुळं या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो, ज्या ज्या मंडळींनी या ठिकाणी योगदान दिलं त्याच्यामध्ये या ठिकाणी शिरूर केसरी विजेत्यासाठी त्या ठिकाणी पहिलवान विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ पहिलवान मंगलदास विठ्ठल दगडू बांदल विठ्ठलराव बांदल यांच्या वतीने एक चांदीची गदा या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याचबरोबर श्री राजीव वसंतराव फराटे पाटील कैलासवासी श्री वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी माननीय श्री राजीव वसंतराव पाटील यांच्या वतीनं बुलेट गाडी या ठिकाणी देण्यात येणार आहे, बुलेट गाडी. त्याचबरोबर या कुस्तीला 15,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. ते गोविंद तात्या नामदेवराव फटारे कैलासवासी रामराव खंडेराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ गोविंद तात्या नामदेव फराटे पाटील, विश्वास काका रामराव फराटे पाटील, एकनाथ बंधू रामराव फराटे पाटील या तीन मान्यवरांच्या हस्ते हे 15,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. द्वितीय विजेत्यासाठी त्या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटपे यांच्या वतीनं एक HF deluxe गाडी, त्याचबरोबर कैलासवासी किसनराव भाऊ बाबुराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ श्री मदनदादा किसनराव फराटे यांच्याकडून 12,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. लाल 6 निळा 0. शांतता.
त्याचबरोबर शिरूर केसरी महिला विजेत्यासाठी रेखाताई मंगलदास बांदल यांच्या वतीने चांगदेव आबा होलगुंडे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा, त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदीप दादा विद्याधर कंद यांच्या वतीने बुलेट गाडी, त्याचबरोबर कैलासवासी विठ्ठलराव विनायकराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ श्री खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील यांच्या वतीने 11,111 रुपये बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
धन्यवाद भावांनी बक्षीस.
सर एक मिनिट.
हा,
त्याचबरोबर 40 किलो महिला विभागामध्ये विजेत्यासाठी 3,000 रुपयाचे बक्षीस विक्रम सयाजी चौगुले यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय विक्रम चौगुले यांच्याकडून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. उपविजेत्यासाठी 2,000 रुपये कैलासवासी सुनीताताई भाऊसो चौगुले यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय विक्रम चौगुले यांच्याकडून देण्यात आलेला आहे. 48 किलो वजन गटासाठी कैलासवासी तुळशीराम सखाराम गाडगे यांच्या स्मरणार्थ शैलेश सुकाराम सुरेशराव गाडगे सरदार यांच्याकडून 5,000 रुपये. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी कैलासवासी अमोल नानासाहेब फराटे यांच्या स्मरणार्थ श्री अतुल नानासाहेब फराटे इनामदार यांच्याकडून 3,000 रुपये. त्याचबरोबर 55 किलो.
गटासाठी श्री नंदकुमार शिवाजीराव पवार यांच्याकडून 7,000 रुपये. उपविजेत्यासाठी कैलासवासी आनंदराव शांताराम चौगुले यांच्या स्मरणार्थ श्री विकास अण्णासाहेब चौगुले यांच्याकडून 6,000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आले आहे. त्याचबरोबर महिला विभागातील उपविजेता खुला गट त्यासाठी 9,111 माननीय पैलवान श्री गोरख माणिकराव चौगुले यांच्याकडून या ठिकाणी देण्यात आले. देणगीदारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. 45 पुरुष गटामध्ये प्रथम क्रमांकासाठी कैलासवासी पहिलवान दिनकरराव बाळासाहेब गोळपे यांच्या स्मरणार्थ श्री खंडेराव बाळासाहेब गोळपे, श्री गंगाराम बाळासाहेब गोळपे यांच्याकडून 5,000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कैलासवासी ज्ञानोबा रामजी फराटे यांच्या स्मरणार्थ माननीय डॉक्टर श्री धनंजय ज्ञानोबा फराटे यांच्याकडून 4,000 रुपये. 52 किलो वजन गटामध्ये कैलासवासी रंगनाथ दगडोबा घाडगे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री प्रभाकर रंगनाथ घाडगे सरदार व बंधू यांच्याकडून 6,000 रुपये 52 किलो विजेत्यासाठी देण्यात आलेला आहे. कैलासवासी यशवंत भीमाजी कांबळे गुरुजी यांच्या स्मरणार्थ मान्य श्री राजेंद्र यशवंतराव कांबळे सर यांच्याकडून 5,000 रुपये उपविजेत्यासाठी. 57 किलो प्रथम क्रमांकासाठी कैलासवासी विनायकराव पांडुरंग फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ मान्य श्री संदीपभाऊ भानुदास फराटे पाटील यांच्याकडून 7,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. उपविजेत्यासाठी श्री राजेंद्र अर्जुनराव जगताप व संजय बाप्पू पोपटराव जगताप यांच्याकडून 6,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहे. 62 किलो वजन गटामध्ये कैलासवासी माणिकराव पंढरीनाथ फराटे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री अशोकराव माणिकराव फराटे यांच्याकडून 8,000 रुपये. द्वितीय क्रमांकासाठी कैलासवासी प्रकाश अप्पा दगडू जगताप यांच्या स्मरणार्थ मान्य श्री अमित प्रकाशराव जगताप यांच्याकडून 7,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 68 किलो वजन गटामध्ये कैलासवासी मल्हारराव तुकाराम फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ श्री शहाजी काका मल्हारराव फराटे पाटील, पंडितराव मल्हारराव फराटे पाटील यांच्याकडून 9,000 रुपये या ठिकाणी विजेत्यासाठी देण्यात आलेले आहे. उपविजेत्यासाठी कैलासवासी शामराव गणपतराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ श्री अशोकराव गणपतराव शामराव फराटे पाटील, त्याचबरोबर राजेंद्र शामराव फराटे पाटील यांच्याकडनं 8,000 रुपये उपविजेत्यासाठी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 74 किलो वजन गटामध्ये कैलासवासी सुभाषअण्णा बाळासाहेब फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय श्री किशोर सुभाषराव फराटे पाटील व तुषार सुभाषराव फराटे पाटील यांच्याकडनं 11,000 रुपये देण्यात आलेले आहे विजेत्यासाठी. आणि उपविजेत्यासाठी कैलासवासी सौ पार्वतीबाई सुदामराव फराटे यांच्या स्मरणार्थ मान्य श्री दत्तात्रय आबा सुदामराव फराटे पाटील यांच्याकडनं 9,000 रुपये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 79 किलो गटामध्ये कैलासवासी कोंडीराम बाजीराव फराटे यांच्या स्मरणार्थ माननीय पहिलवान श्री संभाजी नाना कोंडीराम फराटे यांच्याकडून 12,000 रुपयाचे बक्षीस विजेत्यासाठी देण्यात आलेलं आहे. उपविजेत्यासाठी कैलासवासी रामदास दादा श्रीपती फराटे यांच्याकडनं माननीय श्री लक्ष्मण बापू रामदास फराटे यांच्याकडून उपविजेत्यासाठी 11,000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. सर्व विजेत्यांना बक्षीस जे देण्यात आलेले आहे त्या सर्व दात्यांचं मनापासून, सर्व पहिलवान मंडळीच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
वा, आदरणीय रामभाऊ सासवडे यांनी सर्व गटातील 33 किलो पासून ओपन पर्यंत सर्व देणगीदारांचा या ठिकाणी नामूल्य करून खरोखर एक कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. पैलवान जखमी झालेला आहे. सेमी फायनलची कुस्ती अतिशय तडाखे बंद अशी लढत चालू होती. जखमी हा मेडिकल टाइम चालू आहे. वा, आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर पैलवान, जागतिक रौप्य पदक विजेते मनीषा दिवेकर, आपले या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. जागतिक स्पर्धेत भारताला रौप्य पदक मनीषा दिवेकर वरवंड. श्रेयस होळकर जाते का वरील काशीम तयार. अथर्व चव्हाण चव्हाणवाडी दुसरी सेमी फायनल. स्वप्नील भैया काटे चेअरमन शिरसगाव काटा, पैलवान संदीप भैया येळे महाराष्ट्र पोलीस पुणे, आपलेही मनपूर्वक स्वागत. दत्ताभाऊ बेंद्रे आंबळे वस्ताद दत्ताभाऊ बेंद्रे, आपलेही मनपूर्वक स्वागत. वा, जबरदस्त. ऐका, दोघं करतायत बरोबर, पुढे कोणी येऊ नका. अतिशय चांगली कुस्ती झाली, चालू आहे. दोन्ही पैलवान आपलेच आहेत. आता बारीक लक्ष पहा, दमछाक महत्वाचा.
काय कुस्ती चालली हो, वा. लाल 8 निळा 3. सागर गव्हाणे विरुद्ध महेश पवार मध्ये कडा मुकाबला. मांडवगण नगरी समस्त ग्रामस्थ आणि दानशूर मंडळींच्या तमाम माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये शिरूर केसरीचा हा थरार MAHAKHEL युट्यूब वरती. शिरूरचे सुपुत्र, मळेगावचे सुपुत्र पवन बेंद्रे निर्मित MAHAKHEL युट्यूब वरती अखंड महाराष्ट्रभर हा थरार पाहिला जातोय. हो हो, तुफानी कुस्ती झाली. जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा दोघांसाठी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सागर गव्हाणे निमगाव म्हाळुंगी हे फायनलला ओपन गटात गेलेले आहेत. अभिनंदन पैलवान. हा.